नमस्कार. तर रोज रोज नेहमीच्या त्याच त्या वांगी, बटाटा, गवार अशा भाज्या जर खाऊन तुम्ही कंटाळला असाल तर आज मी बनवते एकदम वेगळ्या पद्धतीची, वेगळ्या चवीची, मस्त टेस्टी आणि झणझणीत अशी रस्सा bhaji, जी याआधी कधी तुम्ही पाहिली नसेल किंवा बनवून खाल्लीसुद्धा नसेल. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच मस्त झणझणीत तर्रीदार अशी ही रस्सा bhaji कशी बनवायची ते पाहूयात. तर इथे मी मस्त ताजी आणि फ्रेश अशी कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीर स्वच्छ निवडून आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने एकदम बारीक असं तिला चिरून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर थोडा वेळ ती निथळत ठेवायची आहे, म्हणजे त्यामधलं जे काही पाणी असेल एक्स्ट्राचं ते सर्व इथे निघून जाईल. तर आता आपण एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, थोडंसं जिरं, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि थोडेसे शेंगदाणे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीचं इथे मी मिक्सरमधून हे जाडसर असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे सर्व वाटण आता आपण ह्या कोथिंबीरीमध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि आता यामध्ये सुरुवातीला इथे मी पाच ते सहा चमचे बेसन पीठ घालून घेते. जसं लागेल तसं आपण थोडं थोडं करून यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहोत. तर आता आपण इथे एक्स्ट्रा अजिबात पाणी न वापरता कोथिंबीरीमध्ये जे काही मॉइश्चर असतं, ओलावा असतो, त्यामध्येच आपल्याला हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पीठ मला थोडं कमी वाटतंय, तर पुन्हा यामध्ये मी दोन चमचे बेसन पीठ ॲड केलेलं आहे आणि पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं याचा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अजिबात इथे एक्स्ट्रा पाणी वगैरे वापरायचं नाही आहे. तर हे पहा, अशा पद्धतीचं इथे मी पीठ हे तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर एक स्टीलची चाळणी घ्यायची आणि त्याला आपल्याला खाली व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. आता हातावर आपण ह्या पिठाचा थोडा थोडा गोळा घेणार आहोत आणि आपण जसे मुटकुळे बनवतो अगदी सेम त्याच पद्धतीने आपल्याला ह्या कोथिंबीरीचे मुटकुळे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अगदी थोडंसं तुम्ही हाताला पाणी लावून घेऊ शकता, म्हणजे अगदी पटकन हे मुटकुळे बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या साईजमध्ये मी हे सर्व मुटकुळे इथे तयार करून घेते आणि एका चाळणीमध्ये ठेवून घेते. तर हे पहा, सर्व पिठाचे इथे मी छोटेसे हे मुटकुळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे आपण वाफवणार आहोत. त्यासाठी कढाईमध्ये पाणी घेतलेलं आहे, एक स्टँड ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला ही चाळणी ठेवायची आहे. झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी आपण याला वाफवून घेणार आहोत. अगदी मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटांसाठी मी हे मुटकुळे छान असे वाफवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त व्यवस्थित असे ते वाफल्या गेलेले आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण याला पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. हे थंड होत आहेत तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहू. तर इथे मी एक लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये साधारण दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. अशा पद्धतीने पातळ उभे आपल्याला कांदे चिरून घ्यायचे आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे आणि कांदा छान असा आपल्याला परतवून घ्यायचा आहे.
तर एक ते दोन मिनिटातच इथे तुम्ही बघू शकता कांदा हलकासा परतत आलेला आहे, त्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर इथे मी काही सुक्या खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत पातळ, ते देखील आपल्याला कांद्यासोबत एक ते दोन मिनिटांसाठी चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. तर हलकासा कांदा आणि खोबरं आपलं भाजत आलं की त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक छोटा साईजचा टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर, हे देखील आपल्याला अगदी एक ते दोन मिनिटं छान असं कांद्यासोबत परतवून घ्यायचं आहे. थोडासा टोमॅटो आपल्या इथे सॉफ्ट होईपर्यंत आपण याला भाजून घेणार आहोत. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे मी हे पुन्हा एक ते दोन मिनिटांसाठी भाजून घेते. तर सर्व कांदा, टोमॅटो आणि खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता हा मसाला पूर्णपणे आपण थंड करून घेऊ. कांदा टोमॅटो थंड होतोय तोपर्यंत आपण जे मुटकुळे बनवून घेतलेले होते कोथिंबीरीचे ते सुद्धा मस्त असे थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर अगदी इझिली ते निघून जातात, अजिबात चिटकत वगैरे नाही. तर अशा पद्धतीने चाळणीमधून ते सर्व आपण काढून घेणार आहोत, मोकळे करून घ्यायचे आहे. तर हे पहा, अगदी मस्त व्यवस्थित असे वाफवल्या गेल्यामुळे ते छान पटकन निघून सुद्धा येत आहेत. त्यानंतर आता आपण हे जे मुटकुळे आहे ते अशा पद्धतीने सुरीच्या मदतीने छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेणार आहोत. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे. तर इथे मी सर्व मुटकुळे अशा पद्धतीने सुरीने कट करून घेते. तर घेतलेले सर्व मुटकुळे मी सुरीच्या मदतीने मस्त छोट्या छोट्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. तर हे मुटकुळे तुम्ही अशाच पद्धतीने ग्रेव्हीमध्ये सुद्धा वापरू शकता, पण इथे मी थोडंसं लोखंडी तव्यावर तेल घातलेलं आहे आणि आता आपण एक ते दोन मिनिटांसाठी याला छान असं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. यामुळे याची जी टेस्ट आहे ती अजून मस्त वाढते. तर इथे आपला मसालासुद्धा पूर्णपणे थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे काढून घेतलेला आहे. अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून एकदम बारीक असं याला वाटून घेतलेलं आहे. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर bhaji बनवण्यासाठी कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल गरम करायला ठेवले. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा जिरं घालायचं आहे आणि तयार केलेलं सर्व वाटण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि अगदी एक ते दोन मिनिटांसाठी आपल्याला कमी गॅसवर हे वाटण छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. अजिबात कच्चं वगैरे ठेवायचं नाही आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने चांगलं तेल सुटेपर्यंत मी दोन ते तीन मिनिटं हे वाटण मस्त परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे घरगुती काळं तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा इथे गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर घातलेली आहे. घातलेले सर्व मसाले आता आपल्याला अगदी कमी गॅसवर छान व्यवस्थित असे परतवून घ्यायचे आहेत. मसाले चांगले परतवून झाले की त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्येच इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं होतं, ते यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यांचं प्रमाण इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकता, पण इथे मी झणझणीत बनवते त्यामुळे इथे मी दोन चमचे काळा मसाला वापरलेला आहे. आता आपण गरजेनुसार जेवढी आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे त्या पद्धतीने यामध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे, कारण उकळल्यानंतर ही bhaji अजून थोडीशी घट्ट होते. चवीनुसार थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे आणि आता ह्या ग्रेव्हीला आपल्याला छान एक अशी उकळी येऊ द्यायची आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम ही आपल्याला लो ठेवायची आहे आणि त्यानंतर आपण जे कोथिंबीरीचे मुटकुळे तेलामध्ये फ्राय करून घेतलेले होते ते सर्व यामध्ये घालायचे आहेत. पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी कमी गॅसवर साधारण सात ते आठ मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी मीडियम फ्लेमवर साधारण सात ते आठ मिनिटांसाठी ही भाजी मस्त अशी शिजवून घेतलेली आहे. यामध्ये आपण जे कोथिंबीरीची वडी किंवा कोथिंबीरीचे मुटकुळे जे घातलेले आहेत ते ऑलरेडी आपण वाफवून घेतलेले आहेत, त्यामुळे भाजी जास्त शिजवण्याची गरज नाही. तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तर्रीदार आणि झणझणीत अशी इथे आपली रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. चवीला अगदी भन्नाट लागते. एकदा नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करून बघा. कलर देखील अगदी मस्त सुंदर आलेला आहे. गरमागरम भाकरीसोबत, चपातीसोबत आणि भातासोबत तुम्ही ही भाजी एन्जॉय करू शकता. मस्त लागते. नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन जर तुम्ही कंटाळला असाल तर ह्या पद्धतीची ही रस्सा भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.